हॅलो.
सर, हा सर जी, नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
सर, साई गेडाम बोलून राहिलो, गडचिरोली जिल्हा, धानोरा तालुका.
हा, बोला ना, बोला ना.
सर, मी तुमचे व्हिडिओ बघितले होते.
हो हो हो.
ते पळसाच्या पानाबद्दल नाही का?
हां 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 हां.
तर 10 दिवसापहिले बघितलं होतं व्हिडिओ, तर मी ते ट्रीटमेंट केलं, माझ्या मम्मीला शुगर होतं. तर ते तुमचे पळसाचे हे खाऊन माझ्या मम्मीचं शुगर बिलकुल लेवलमध्ये आला सर.
बरं बरं. पूर्वी किती राहत होती शुगर?
पूर्वी राहतो सर 300, 250 असं राहत होता.
मग आता किती फरक आहे सध्या?
आता बिलकुल नॉर्मल.
नॉर्मल आहे. बरं बरं.
बिलकुल नॉर्मल.
हां हां. आणि
Thank you, thank you. मला तुम्हाला कॉल केलं होतं.
हो हो हो. आणि काय करायचं, सकाळी समजा 1.25 किलोमीटर जाणे आणि 1.25 किलोमीटर येणे, तेवढं वॉकिंग समजा.
हां.
हां, आणि थोडं आहारावर समजा कंट्रोल, सलाद वगैरे घेणं, हे ते म्हणजे थोडं.
ओके सर, हो सर, तुमच्या कृपेने खूप छान वाटला तुमचा व्हिडिओ बघून.
हो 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 हो.
आणि तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच मी ते दिलं व्हिडिओ बघून तुमचा मग नंबर बघून तिथे तुम्हाला कॉल केलं होतं.
हो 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 हो.